आपल्या महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय कोरिओग्राफर फुलवा खामकर सध्या चांगलीच आनंदात आहे, कारण तिने लग्नाचा पंचवीसवा वाढदिवस नुकताच साजरा केला. फुलवा खामकरने या निमित्ताने नवऱ्यासोबतचा खूपच सुंदर व्हिडिओ शेअर केला आहे आणि हा व्हिडिओ पाहून सर्वांना प्रश्न पडतोय की फुलवाचा नवरा काय करतो, कोण आहे? आज आपण त्याच्याबद्दल जाणून घेऊया. फुलवा खामकरच्या नवऱ्याचं नाव आहे अमर खामकर. अमर खामकर हा फुलवाप्रमाणे कलाविश्वात नसून तो एक व्यावसायिक आहे. त्याचा मसाल्याचा बिझनेस आहे. मुंबईतील लालबागमध्ये त्याची अनेक मसाल्यांची दुकानं आहेत. फुलवा खामकर अनेक मराठी रियालिटी शोमध्ये परीक्षक म्हणून दिसली. त्यानंतर ती चांगलीच लोकप्रिय झाली. तिच्या लग्नाला पंचवीस वर्ष पूर्ण झाली हे ऐकून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. फुलवा आणि तिचा नवरा अमर दोघे एकाच कॉलेजमध्ये शिकत होते. कॉलेजमधील ग्रुपमध्ये असताना त्यांची ओळख झाली आणि मग मैत्रीत रूपांतर झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. दोघांची लव्ह मॅरेज केलं आणि सध्या ते सुखाचा संसार करतात. काही दिवसांपूर्वी फुलवाने तिच्या वडिलांविषयी एक पोस्ट शेअर केली होती. तेव्हा समजलं होतं की तिचे वडील प्रसिद्ध लेखक होते. मनोरंजन विश्वाशी निगडीत अशाच नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.